चालू आहेत. आज संध्याकाळी दहा वाजता प्रचार संपतोय. उद्या एक दिवस मध्ये आहे आणि परवा दिवशी सात तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. व्यासपीठावर मोहोळ तालुक्यातले आपले सर्व उमेदवार हे बसलेले आहेत. आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांचं घड्याळ आणि शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांची धनुष्यबाण अशा तीन पक्षाची युती आहे. आणि त्यातर्फे आता ह्या आपण तीन पक्षाच्या वतीनं बाकीच्यांनाही यायला सांगितलं होतं, पण ते काय अनगरकराला बळी पडल्यामुळं काही जणांनी स्वतंत्र चूल मांडली, काय फरक पडत नाही. बांधवानो, आपण बघितलं, आपल्या एकीचं बी बळ बघितलं. वीस नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस अरुणांना आणि वीस नोव्हेंबरला हवालदार कुठे तर नाही तिकडे. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, तशा मोहोळमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. आणि तेवीस नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल लागला. त्या सर्व सरकारी गोडाऊनमध्ये मतमोजणी चालू होती आणि ज्यावेळी मतमोजणीचा निकाल लागला, व्यासपीठावरती थोडे दहा मिनिटं, एक तर तेवीस मिनिट मिळाले, थोडी शांत राहावा. ए अण्णा शांत राहा जरा. आणि तेवीस नोव्हेंबरला ज्यावेळी निकाल लागला त्यावेळी लोकनेते राजन पाटलाचा तब्बल एकतीस हजार मतांनी दारुण पराभव करून मोहोळच्या मायबाप जनतेने मला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पाठवलं. अरुणांना माझा पायगुण किती चांगला आहे बघा. मी आमदार झाल्या झाल्या पहिला अनगरचं कार्यालय आपल्या मोहोळ आलं. बेचाळीस गावाला गुलाम करण्याचं काम झालं होतं. न्यायालयाला सुद्धा ते मान्य नव्हतं. आम्ही जनतेच्या दारामध्ये मताचा कौल मागितला आणि प्रचंड असा त्या बेचाळीस गावामधून सहित मोहोळ तालुक्यामधून कौल मिळाला. अरुणांना विधानसभा झाली, अनगरचं अप्पर कार्यालय मोहोळ आलं, नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या. मी खूप प्रयत्न करत होतो जे विधानसभेला माझ्या बरोबर आहे त्यांना सगळ्यांना बरोबर घेण्याचा, परंतु जे आले ते आले, पंचरंगी लढत झाली. तरी सुद्धा ही सिद्धी वस्त्रे आमची इथं मुलगी आहे, सात हजार रुपयाची पगार घेणारी मुलगी आम्ही उमेदवार म्हणून दिली. अण्णा जवळ जवळ मोहोळ नगरपालिकेमध्ये राजन पाटलाचा चारी मुंड्या चीत करून मोहोळ नगरपालिकेवरती आपण शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवला, नगराध्यक्ष आपला निवडून आणला. यांचा तोल का चालला अण्णा? विधानसभा यांनी जिंकली, नगरपालिका यांनी जिंकली, गावात आलेलं तहसील कार्यालय पुन्हा मोहोळला नेलं. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहेत आणि या निवडणुकीमध्ये या आज तालुक्यामध्ये मत मागायला फिरतायत. या सभेतून माझा राजन पाटलाला आणि त्याच्या दोन गाबड्याला आणि त्या येड्या मान्याला सवाल आहे, शंभर वर्षात पूर आला नव्हता अशा पद्धतीचा पूर या मोहोळ तालुक्यावरती आला. चाळीस पंचेचाळीस गावात पाण्याने वेढली गेली होती. आता काही लोक काढली नाहीत तर पाण्यात डुबून जातील. शेती गेली, जनावरं गेली, पिकं गेली, घरं गेली.
त्यावेळेला मोहोळ तालुक्याचा आमदार म्हणून उमेश दादाला बरोबर घेऊन त्या चाळीस पंचेचाळीस गावाचा दौरा करत होतो, लोकांना मदत करत होतो. पंढरपूरला बोटी आणल्या, घाटल्यात लोक अडकली होती, ती लोक बाहेर काढली. नांदगावला लोक अडकली होती, नांदगाव तर अण्णा अख्खं गाव अडीचशे माणसं बाहेर काढली बोटीने. या भागामध्ये शिंगोली असेल, तरडगाव असेल, शिरापूर असेल, या भागामध्ये माझी बायको गुडघे इतक्या पाण्यातनं माझ्या शेतकरी बांधवांना भेटत होती. आणि रोज तीन चार हजार लोकांना जेवण, त्यांना घरपोच करण्याचं काम एक पन्नास पोराची आपली टीम आणि माझी पत्नी तिथं शेतकऱ्यांसाठी करत होती. नवरात्रामध्ये माझ्या आया बहिणीला फळं देण्याचं काम माझी पत्नी करत होती. जनावरांना कडबा नाही, मंगळवारनं कडबा मागवला, त्यांना कडबा देण्याचं काम आम्ही करत होतो. मग मला अण्णा सांगा, आपण शहाजीराव पाटलांच्या घरातले आहात. या तालुक्यात शहाजीराव पाटलांचा फार मोठा विचार आहे. आमच्याकडे कारखाना नव्हता, आमच्याकडे सूतगिरणी नव्हती, आमच्याकडे बँक नव्हती, आमच्याकडे साधी पिठाची बी चक्की नव्हती, तरी सुद्धा आमची दानत ही मोठी होती की अडचणीत पडलेल्या आपल्या शेतकऱ्याला आपण मदत केली पाहिजे. जे आपल्या परीनं होतं ते ते करण्याचा प्रयत्न केला. दहा दिवसाचं राशन देण्याचा यांना प्रयत्न केला काही गावामध्ये. आणि हे यांच्याकडे काय नव्हतं. या तालुक्याची जवळजवळ चाळीस वर्ष सत्ता, या मोहोळ तालुक्याची चाळीस वर्ष सत्ता तुमच्याकडे होती. या तालुक्यानं तुम्हाला भरभरून दिलं. अजित पवार साहेबांनी यांना कारखाना दिला, सहकारी कारखाना होता तो तुम्ही खाजगी केला, तिथं बी यांनी बनाव केला. दारूची फॅक्टरी यांना दिली, नक्षत्र डीसीसी बँकेचं चेअरमन यांना केलं. अण्णा यांना ज्यावेळी डीसीसी बँकेचं चेअरमन केलं ना, शेतकऱ्याची चांगली बँक राव, पूर्ण बँकेचा सत्यानाश झाला. डीसीसी बँक पूर्ण दिवाळ स्वरूप निघाली सोलापूरची. आता प्रशासन नेमावं लागलं. शाळा कॉलेज अजितदादांनी दिले आणि आज ही माणसं अजितदादाचं घड्याळ संपवायसाठी तो राजन पाटील, त्याची ती दोन गाबडी, ती येडं माने आज तालुक्यात फिरतायत. बघा, परमेश्वर सुद्धा वर्ण बघत असेल. ज्याने तुम्हाला दिलं अरुणांना त्या उमेशदादाला विचारा, मी एक रुपयाचं सुद्धा लाभार्थी नाही अजितदादांचा आहे भाऊ. कधी दादाकडे मी कुठलं काम नाही घेऊन गेलो, फक्त दुष्काळ आपला पूर आला होता तर चार मंडळाला माझ्या वगळलं होतं, त्यावेळी मात्र गेलो, दादांना हात जोडले की चाळीस पंचेचाळीस शेत गावचे शेतकरी माझे उद्ध्वस्त होऊन जातील. दादांनी त्याच दिवशी पूरग्रस्त म्हणून त्या चार मंडळाचा समावेश केला, आपलं अतिवृष्टीग्रस्त म्हणून, आणि प्रत्येक गावाला पैसे मिळाले. बांधवांनो, अख्खा मोहोळ तालुका आज बघतोय, आज मोठमोठ्या गप्पा मारतोय. आम्ही सुद्धा जनतेच्या दारामध्ये जाऊन मताचा जोगवा मागतोय. हा दक्षिण भाग अण्णा, मी आमदार झाल्यानंतर चौदा महिने झालं, मला लाज वाटते या दक्षिण भागामध्ये फिरत असताना गावाच्या गाव गावाच्या गावामध्ये काय काय गावाला साधं डांबर सुद्धा लागलं नाही. हो कांबळे पत्रकार साहेब, माझ्या संग चला दौऱ्यावर आणि लिहा लोकमत मध्ये, गावाच्या गाव साधं डांबर लागलं नाही, डांबर इतका सूड या दक्षिण भागावरती उगवला. ही लढाई जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची लढाई फार मोठी लढाई, लक्षात ठेवा. आमच्यासाठी या तालुक्यामध्ये आपल्या विचाराचा पंचायत समिती सदस्य झाला पाहिजे, आपल्या विचाराचा जिल्हा परिषद सदस्य झाला पाहिजे. जसं तुम्ही मोहोळचा नगराध्यक्ष आमचा केला, जसा मोहोळचा आमदार आपण आपला केला, तशी ही तिसरी निवडणूक आहे, लक्षात ठेवा. आणि ह्या निवडणुकीमध्ये चूक करू नका. उमेश दादा असतील, सर्व उमेदवार हे आपले प्रचंड मताने निवडून आले पाहिजे, लक्षात ठेवा. हे माझ्यावरती आरोप काय करते, म्हणजे आमदारांनी आता आमदार झाल्यापासून किती निधी आणला.
आता एकच वर्ष झाले मला आमदार होऊन, मी किती निधी आणलाय? राजन पाटलाला माझा सवाल आहे, चाळीस वर्ष आमदारकी तुमच्या घरात होती, तुम्ही किती निधी आणला ते पहिलं सांगा. मोहोळला मेडिकल कॉलेज झालं नाही, मोहोळला इंजिनिअरिंग कॉलेज झालं नाही, मोहोळमध्ये कुठलाही उद्योग उभारू शकलं नाही, मोहोळला साधं हॉस्पिटल झालं नाही. अण्णा लाज वाटती, मोहोळला साधं एस टी स्टँड हे चाळीस वर्षात करू शकले नाही. कोणत्या तोंडाने विकासाच्या गप्पा मारता हो तुम्ही? आणि पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. आज ती वेळ आलेली आहे, लक्षात ठेवा. सात तारखेला बाबासाहेबांनी दिलेल्या पवित्र अशा मताचा वापर आपल्याला करायचा आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वर असणारे हे शहर, अण्णा मी आमदार झाल्यानंतर ना अरुणांना मी मोहोळ शहराचा तीन हजार कोटीचा डीपी प्लॅन एकनाथ शिंदे साहेबांकडून मंजूर करून घेतला, तीन हजार कोटी रुपयाचा. त्याच्यामध्ये उमेश दादा तुम्ही जे बोलत होता, मी क्रीडांगणासाठी पंधरा एकर जागेवर आरक्षण टाकलं, कारण माझ्या काळामध्ये क्रीडांगण झालं पाहिजे, हा उद्या इतिहास लिहिला जाईल, लक्षात ठेवा. मुलींसाठी, महिलांसाठी, तालुक्यातनं आलेल्या मुलींसाठी वसतिगृह झालं पाहिजे, मग दोन एकर मुलींच्या वसतिगृहासाठी आरक्षण टाकलं, डीपी प्लॅन मध्ये टाकलं, आणि तो डीपी प्लॅन आता एकनाथ शिंदे साहेबांनी चार महिन्यापूर्वी मंजूर केला. आता जो निधी येईल तो डीपी प्लॅन प्रमाणे निधी येईल. उगल फुकटच्या गप्पा मारायला नाही, आमचं बहुमत घंटा तुमच्या बहुमताचा काय उपयोग नसतो. डीपी प्लॅनला निधी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देणार आहेत. मोहोळच्या जनतेने आमच्या हातात नगरपालिका दिली, आम्ही तीन हजार कोटीचा डीपी प्लॅन मंजूर केला. एक सुंदर मोहोळ शहर म्हणून येत्या चार वर्षात तुम्हाला उदयास आलेलं दिसेल. बांधवांनो, एकमेव झाला आचारसंहिता संपती. यांनी सांगतात चार हजार कोटीचा निधी आणला, पुन्हा म्हणते साडेतीन हजार कोटीचा निधी आणला, पुन्हा म्हणते तीन हजार कोटीचा निधी आणला, कधी म्हणते अठ्ठावीसशे कोटीचा निधी आणला. त्या उत्तर सोलापूरला गेल्यावर म्हणते अडीचशे कोटीचा निधी आणला. अरुणांना त्या मटका किंग अरुण मटका किंग रतन खत्रीला सुद्धा लाज वाटायला लागली की ज्या आईला मी उगाच मटका काढला, ही येडा माझ्या माझ्यापेक्षा पुढे निघाला. ही लबाड माणसं आहेत, लक्षात ठेवा, ही लबाड माणसं आहेत. उद्या सात तारखेला मी कुरुलकरांच्या पूर्ण तालुक्यातनं आलेल्या जनतेला सांगतो की आपल्या सहाच्या सहा आणि पंचायत समितीच्या बाराच्या बारा जागा निवडून आल्या पाहिजे. अण्णा अरुण अण्णाला विशेष करून आज सभेत मला जास्त दहा वेळा बोलावं लागलं, कारण तुमच्या घराला या तालुक्याचं दहा वर्षे आमदारकी तुमच्या घरात होती आणि पंधरा आणि शहाजीराव पाटील साहेबांनंतर आणि राज्यमंत्री बी होते आणि शहाजीराव पाटील साहेबांनंतर ना अण्णा या या पट्ट्याला मान मिळाला आमदार होण्याचा. बांधवांनो, आजची रात्र फक्त एकच सांगतो मी अरुणांना, या सगळ्याला संबोधित करत असताना लोक म्हणले पाहिजे की आमदार साहेब कुणाला बोलत होते, का तुमचं माझं नातं आहे, आमदार की तुमच्या घरात आणि माझ्या घरात यांच्याकडे गेली. राजन पाटील शेकापमध्ये होते, नंतर काँग्रेसमध्ये गेले, नंतर एकसंघ राष्ट्रवादीत गेले, नंतर राष्ट्रवादी फुटली, अजितदादा वेगळे झाले, त्यावेळी अजितदादांबरोबर गेले. जेव्हा आपण यांचा तेवीस नोव्हेंबरला एकतीस हजारांना पराभव केला तेव्हा हे डायरेक्ट कमळाबाईच्या काकाला जाऊन बसले. अण्णा, मी आज सांगतो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या राजन पाटलाचा टांगा पलटी केल्याशिवाय हा आमदार राजू खरे स्वस्थ बसणार नाही. आणि ह्या निवडणुकीचा निकाल नऊ तारखेला लागल्यानंतर अरुणांना हे भारतीय जनता पक्षाला सोडतील, हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्पला भेटतील आणि हे ट्रम्पच्या पक्षात जातील आणि या चौघांचा प्रवेश होईल. राजन पाटील, त्याची ती दोन गाबडी आणि ते याला मानव. माझा पायगुण चांगला आहे बघा, माझा पायगुण एवढा चांगला आहे, मी आमदार झालो म्हणजे तुम्ही केलं म्हणून झालो. मी आमदार झालो, एक एक दणके देत गेलो त्यांना. आपल्या तहसीलचा दणका बसला, मोहोळची नगरपालिका त्यांच्या ताब्यातनं आपण हिसकावून घेतली. आता झेडपी पंचायत समिती घेतली की हे ट्रम्पच्या पक्षात जाणार आणि मग ते पेपर इंडियन एक्सप्रेस वाचणार. अनगर नगर पंचायतीच्या खाली बसो. राहिला विषय उमेश दादा, मी आमदार म्हणून या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब बेनूरला आले होते. माझे संबंध कसे तुम्ही बघितलं का? मोहोळला सुद्धा कांबळे साहेब पत्रकार, मोहोळ शहरात बी शिंदे साहेब माझ्यासाठी आले होते आणि काल पालकमंत्र्याला दम देऊन गेले. हा, त्यामुळं काळजी करण्याचं कारण नाहीये. विकासाच्या बाबतीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी येईल आणि निधी कसा आणायचा ते मला चांगलं माहित आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. उद्या आज दोन मिनिटं राहिले, प्रचार संपतोय. आपले सर्व उमेदवार प्रचंड मताने निवडून द्या अशी कळकळीची विनंती करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.